भ्रष्टाचारावर प्रहार, माहिती अधिकार. मंडळी नमस्कार, मी अशोक पडवळ, ठाणे जिल्हा अध्यक्ष, अ, ग्रामीणचा अध्यक्ष, माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन. मंडळी, <clears throat> दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी भव्य <clears throat> राष्ट्र राज्यस्तरीय अधिवेशन माहिती अधिकार महासंघाचं अ, सोलापूर येथे होत आहे. तरी ठाणे जिल्ह्यातून साधारण शंभर कार्यकर्ते, सदस्य संघटनेचे या अधिवेशनामध्ये ए, सहभाग घेणार आहेत. तरी ह्या अधिवेशनास अ, निर्भय महाराष्ट्र पार्टी या पार्टीचे संस्थापक अध्यक्ष माननीय अ, जितेंद्रजी भावे सर ह्या अ, कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक आहेत आणि प्रमुख उद्घाटक आहेत. त्यांचं म्हणणं की आपण म्हणणं म्हणजे लोकशाहीमध्ये ह्या देशाची जनताच मालक आहे. या अनुषंगानं त्यांनी त्यांचं कार्य अविरतपणे चालू आहे. ते प्रशासनाच्या कुठल्याही दबावाला बळी न पडता आपलं काम चोखपणे करत आहेत. तरी मंडळी, ह्या अधिवेशनास अ, मुख्य म्हणजे ह्या अ, संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुभाषजी बसवेकर साहेब यांनी खूप मेहनत घेऊन द- बारा दोन हजार बारा सालापासून आजपर्यंत संघटनेचं एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचं वटवृक्ष आज झालेलं आहे. आणि भ्रष्टाचारावर प्रहार हा मुख्य सूत्र सूत्र अ, मुख्य कार्यक्रम असून आ, तरी जास्तीत जास्त संख्येने सोलापूरमध्ये जागरूक नागरिकांनी यावं आणि माननीय भावे सरांचं आणि सुभाषजी बसवेकर सरांचं मार्गदर्शन घ्यावं आणि आपण ह्या देशाचे कसे मालक आहोत मालक आहोत आणि प्रशासनात मध्ये कशी पारदर्शकता येईल याच्यावर आपण अ, मार्गदर्शन घेऊन प्रशासनात जेरीस आणावं एवढी विनंती करतो आणि अ, नक्कीच सोलापूरच्या अधिवेशनात सहभागी व्हावं ही नम्र विनंती.